नमस्कार. काल सुप्रीम कोर्टाचा एक आदेश आला, जो आदेश स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसंदर्भात होता. दोन ते तीन वर्षापासून महाराष्ट्रातली स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ह्या रखडलेल्या होत्या आणि बऱ्याच ठिकाणी प्रशासकाच्या वतीनं तो कारभार होत होता. मग विकासाचे कामं असतील किंवा प्रत्येक वार्डाचे प्रभागामधले कामं असतील, या सगळ्या कामाबद्दल अडचणी आणि तक्रारी येऊ लागल्या. मग मात्र हायकोर्ट, सुप्रीम कोर्ट अशापर्यंत तक्रारी जाऊ लागल्या. म्हणूनच की काय, निकाल पत्र वाचत असताना सूर्यकांत नावाच्या न्यायाधीशांनी एक त्यामध्ये स्टेटमेंट त्यांनी दिलं, ते खूप महत्त्वाचं आहे. त्यांनी इथल्या निवडणुकीला आणि निवडणुकीमधल्या आरक्षणाच्या संदर्भामध्ये रेल्वेच्या डब्याची याला उपमा दिलेली आहे. रेल्वेच्या डब्याची काय उपमा आहे, तर रेल्वे जेव्हा निघत असते प्लॅटफॉर्मवरनं त्यावेळेला बाहेरच्या लोकांना मधी जावं असं वाटत असतं. मधी गेल्यानंतर तीच रेल्वे जेव्हा दुसऱ्या पुढच्या स्थानकावर लागते त्यावेळेला मात्र मधल्या लोकांना बाहेरच्या लोकांनी आत येऊ नये असं वाटतं. पण बाहेरचे लोक काहीतरी करून आत जातात. पुन्हा तिसऱ्या स्थानकावर गेल्यावर हे बाहेरून आत गेलेले हे सुद्धा बाहेरच्यांना आत येऊ देत नाहीत. नेमकं आरक्षणाचं तसं झालेलं आहे. ज्यांनी कुणी आरक्षणाचा लाभ घेतलेला आहे त्यांना तो लाभ आता बस झाला आणि आपण सोडून द्यावा. जे शिक्षण, नोकरी, निवडणूक, राजकारण, सत्तेचे पद या गोष्टीपासून वंचित आहेत त्यांच्यापर्यंत हे आरक्षण पोहोचू द्यावं. हे जे मध्ये लोक बसलेले आहेत ते रेल्वेच्या डब्यात बसलेल्या लोकांसारखे वर्तन करत आहेत असं नमूद करावं लागलं. आणि त्याचबरोबर त्यांनी त्यामधल्या दोन सूचना महत्त्वाच्या केलेल्या आहेत. कारण त्र्याहत्तर आणि चौऱ्याहत्तरवी घटना दुरुस्ती झाल्यानंतर पंचायत राज याला जो घटनात्मक दर्जा भेटला त्या घटनात्मक दर्जेमध्ये पंचायत राज मुळात ही संकल्पना सत्तेचं आणि लोकशाहीचं विकेंद्रीकरण करावं हा हेतू होता. म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या माध्यमातून स्थानिक नेतृत्व राजकीय सहभागामध्ये कसं येईल हा त्या पाठीमागचा उद्देश महत्त्वाचा होता आणि त्यासाठी इथं पंचायत राजची अंमलबजावणी होती. मग तो उद्देश सफल झाला का? मग हा निकाल जाहीर करत असताना दोन सूचना त्यांना कराव्या लागल्या राज्य निवडणूक आयोगाला. एक म्हणजे एक महिन्याच्या आत निवडणुकीची अधिसूचना जारी करण्यात यावी आणि चार महिन्याच्या आत निवडणुका पार पाडाव्यात. म्हणजे राज्य निवडणूक आयोग हे कुणाच्या इशाऱ्यावर काम करतंय असं अप्रत्यक्षरित्या तर सुप्रीम कोर्टाला सुचवायचं नाही. कारण सुप्रीम कोर्टांनी दोन बाबतीमध्ये जे स्टेटमेंट दिलेले आहेत ते महत्त्वाचे आहेत. निवडणुका होणार आहेत, कार्यकर्ते कामाला लागणार आहेत, नेते त्यांच्याकडून काम करून घेणार आहेत, जनता मतदानाला येणार आहे, हे सगळंच होणार आहे. कारण निवडणुका म्हटलं की या देशामध्ये सणासारखी लगबग असते. कार्यकर्त्यापासून मतदारापर्यंत हे सगळे त्या पक्षाच्या नेत्याकडं आणि नेत्याच्या कार्यालयामध्ये चकरा मारत असतात.
लहानपणी आम्ही जेव्हा गावात असायचो तेव्हा निवडणुका सुरू झाल्या की गावामध्ये रिक्षा जीप यायची, ताईबाई अक्का विचार करा पक्का आणि फलानाची नावावर मारा शिक्का म्हणून जायचे. नंतर तुमचा विकास करायचा असेल तर ह्या नेत्याशिवाय, ह्या विकास पुरुषाशिवाय पर्याय नाही म्हणायचे. पुन्हा पाच वर्ष निवडणूक झाली की ते यायचे नाहीत आणि निवडणूक लागली की पुन्हा यायचे. मग आता या निवडणुकीतून खरंच विकास होणार का, खरंच ओबीसी आरक्षणाला योग्य नेतृत्व मिळणार का, या सगळ्या गोष्टीचा विचार करणं महत्त्वाचं आहे. कारण ओबीसी आरक्षणामुळे ही निवडणूक पुढे गेली होती हे लक्षात घेतलं पाहिजे. सुप्रीम कोर्टानं ओबीसी आरक्षणाचा अध्यादेश थांबवला होता, कारण महाराष्ट्राच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये ओबीसींचं सत्तावीस टक्के आरक्षण यामध्ये असतं. मग ते आरक्षण आवश्यक नाही असं काही जणांनी याचिका दाखल केली होती आणि सुप्रीम कोर्टाने त्याच्यावर स्टे दिलेला होता. मग राज्य सरकार त्याच्या विना निवडणूक घेऊ शकेल का किंवा राज्य सरकारला तशी निवडणूक घेता येते का, या गोष्टीवरनं राज्य सरकार विचार करू लागलं. यामध्ये निवडणूक आयोगांनी कुठली अधिकृत भूमिका घेतल्याची जनतेच्या, मतदाराच्या आणि अभ्यासकाच्या निदर्शनास नाही. मग जर हे सगळं राजकीय पक्ष म्हणजे इथलं सरकार आणि सुप्रीम कोर्ट हे दोघं करत असतील तर निवडणूक आयोगाने त्यांची ही भूमिका पार पाडली पाहिजे. मग निवडणूक आयोगाने ती भूमिका लवकरात लवकर पार पाडावी, जेणेकरून इथल्या महानगरपालिका, नगर परिषदा, नगरपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि ग्रामपंचायत या बऱ्याच ठिकाणी प्रशासकाच्या वतीनं कारभार सुरू आहे. तो कारभार प्रशासकाच्या लहरीवर, मर्जीवर, इच्छेवर चालत असतो. काही ठिकाणी प्रशासकाकडे अतिरिक्त जबाबदारी आल्यामुळे सुद्धा प्रशासकाला त्या भागामधला विकास किंवा जनतेच्या समस्या, प्रश्न आणि अडचणी ऐकायला मर्यादा पडत आहेत. ही झालं प्रशासकीय अधिकाऱ्याची बाजू. दुसरी बाजू मतदारांची. मतदारांना, जनतेला इथं प्रत्यक्ष जाऊन काम करता येत नाही, म्हणून आपल्याकडं अप्रत्यक्ष नेतृत्व म्हणजे जनतेकडून निवडून दिलेल्या प्रतिनिधीकडून इथं राज्यकारभार केला जातो. म्हणजे जनतेनं निवडून दिलेले प्रतिनिधी त्यांना जाऊन जनता म्हणू शकते समस्येसंदर्भात. प्रतिनिधीच नसतील तर जनता कोणाशी बोलणार? त्याच्यामुळे एकंदरीत सगळ्यांची अवघडल्यासारखी अवस्था झाली होती. आणि निवडणुकीमध्ये राजकीय पक्ष मात्र लोकसभा आणि विधानसभेमध्ये आपल्याला कसं बहुमत मिळतंय यावरती लक्ष ठेवून होते. म्हणून की काय दोन हजार बावीसला ही जी स्थानिक स्वराज्य संस्थेची म्हणजे पंचायत राजमधली जी निवडणूक अडकली ती आता दोन हजार पंचवीसमध्ये त्या संदर्भात काल सहा मेला त्या आदेश काढावा लागला सुप्रीम कोर्टाला. अभ्यासकांच्या मते आदेश असाच निघणार होता. काही जणांच्या मते चला पूर्वी जसं होतं तसंच केलं, मग मधले तीन चार वर्ष गेले त्याचं काय?
म्हणजे आपल्या देशामध्ये वर्षे देशाचे वाया जातात. नानी पालखीवाले यांनी खूप सुंदर पुस्तक लिहिलेलं होतं, देशाची वाया गेलेली वर्ष. म्हणजे आपण असं म्हणतो की व्यक्तीच्या जीवनामध्येच वर्ष वाया जातात, एखाद्या उद्योग व्यवसायामध्ये जातात नाही, तर राष्ट्राचे सुद्धा, देशाचे सुद्धा, जनतेचे सुद्धा काही दिवस असतात की ते सुद्धा वाया जात असतात. आता ओबीसी आरक्षणाकडे येऊ. इथल्या राजकीय पक्षांना ओबीसींना सोबत घेऊन राजकारण आता करावं लागणार आहे, कारण काही ओबीसींनी स्वतःची तयारी केली होती, काही जणांनी राजकारणामध्ये स्वतःचं वर्चस्व प्रस्थापित केलेलं होतं. मग अशा वेळेला योग्य, लायक, पात्र, जनतेची तळमळ, समस्याची जाण असणारेच ओबीसी नेतृत्व पुढे येईल का हेही आता पाहावं लागणार आहे. कारण निवडणूक कशासाठी असते? निवडणूक विकासासाठी असते. निवडणूक कशासाठी असते? निवडणूक जनतेच्या सहकार्यासाठी, समस्या सोडवण्यासाठी असते. पण भारतामध्ये निवडणुकीचं वेगळं एक व्याकरण आहे की जे व्याकरण आपल्याला जे कार्यकर्ते लागणार असतात ते कार्यकर्ते आमदार आणि खासदार त्यांना महानगरपालिकेत, जिल्हा परिषदेत, पंचायत समितीमध्ये पदं देऊन त्यांची आपल्याशी बांधिलकी करून ठेवत असतात. मग राजकीय पक्षांच्या नेत्यांच्या सोयीची निवडणूक होणार, जनतेच्या प्रश्नाचा सोडवणूक करणारी निवडणूक होणार का स्थानिक पातळीवरनं योग्य नेतृत्व पुढे येणारी निवडणूक होणार? आता मात्र सगळेच जण म्हणत आहेत, लागा कामाला, आली निवडणूक. सुप्रीम कोर्टाने आदेश दिलाच आहे, एका महिन्यात अधिसूचना, चार महिन्यात निवडणूक, आणि तीही ओबीसी आरक्षणासह. आता बघूया की याची अंमलबजावणी कशा पद्धतीनं होते. तोपर्यंत माझ्याशी माझे विचार जर आवडत असतील तर चॅनल लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. इथंच थांबतो. धन्यवाद.